नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. सायली अर्जुन या जोडीसोबत या मालिकेतील सर्वच कलाकार हे घराघरात लोकप्रिय आहेत. 5 डिसेंबर 2022 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रदर्शित झाला, तर 14 मे 2025 रोजी या मालिकेने 800 भागाचा टप्पा पूर्ण केला आहे. गेली अडीच वर्ष ही मालिका TRPच्या शर्यतीत अग्रगण्य आहे. अशातच आता या मालिकेत एका लोकप्रिय अभिनेत्रीची री एंट्री होणार आहे. तर काही दिवसापूर्वीच या मालिकेतून अस्मिता हे पात्र साकारणारी अभिनेत्री मोनिका दबडे हिने ब्रेक घेतला होता. प्रेग्नन्सीच्या कारणामुळे तिने फेब्रुवारी महिन्यात या मालिकेतनं विश्रांती घेतली होती. आता मात्र ती मालिकेच्या शूटिंग सेटवर पुन्हा परतली आहे आणि येत्या काही भागांमध्ये तिची झलक पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सायली आणि अर्जुनला त्रास द्यायला पुन्हा एकदा मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री झाली असं सांगायला काहीच हरकत नाही. तर मोनिका दबडे हिला एक गोंडस मुलगी झाली आहे. त्या मुलीचं नाव वृंदा असं तिने ठेवलं आहे. तर मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत पुन्हा एकदा अस्मिता म्हणजे मोनिका दबडेची एंट्री झाली आहे. आता मोनिका सायली अर्जुनला त्रास देण्यासाठी नवीन कोणत्या युक्त्या आणते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर मित्रांनो, मोनिका दबडे म्हणजेच अस्मिताला पुन्हा एकदा ठरलं तर मग मालिकेत पाहायला तुम्हाला आवडेल का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच ठरलं तर मग या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.